नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या 3-4 दिवसांपासून चर्चा चालू आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, विजांच्या कडकडाटात होईल, असा होईल तसा होईल, अशा बातम्या चालू आहे. पण शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, असला कुठल्याही प्रकारचा पाऊस छत्रपती संभाजीनगरला नाही. 21 तारखेपासून जो काही हवामान तज्ज्ञांनी पाऊस सांगितलेला आहे, हा पाऊस महाराष्ट्रात येणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा, सध्याच्या कंडिशनला आज 16 डिसेंबर 2024 आहे. आत्ताच्या कंडिशनला हे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात डेव्हलप झालेले आहे आणि ते भारताच्या किनारपट्टीने पुढील 24 तासात ते धडकणार आहे किनारपट्टीजवळ. आणि त्याचा प्रवास हा समुद्र किनारपट्टी व समुद्रात किनारपट्टीपासून 500 किलोमीटर, अंदाजे 500 किलोमीटर अंतरापर्यंतच त्याची मजल असणार आहे. आणि त्याचा प्रवास हा समुद्र किनारपट्टीपासून समजा तामिळनाडूची किनारपट्टी, आंध्र प्रदेशची, तेलंगणाची किनारपट्टी, ओडिसाची किनारपट्टी, म्हणजे भारताचा दक्षिणी भाग व या चारी राज्यांची किनारपट्टीने हा पाऊस उत्तरेकडे सरकेल आणि या किनारपट्टीपासून 400-500 किलोमीटरपर्यंत हा पाऊस देईल आणि महाराष्ट्रात या कमी दाबाचा जास्त प्रभाव पडणार नाही. फक्त नॉर्मल ढगाळ वातावरण राहील आणि थंडीही कमी जास्त होणार नाही. थोड्या प्रमाणात थंडीचा प्रभाव हा कमी होईल आणि थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. थोड्या प्रमाणात ढगाळ वातावरण होईल. पाऊस मात्र महाराष्ट्रात कुठेही पडण्याची शक्यता नाही. छत्रपती संभाजीनगरच्या कुठल्याही तालुक्यात 21 तारखेपासून पाऊस नाही, आताही नाही. आणि 21पासून जो पाऊस सांगितला होता काही हवामान तज्ज्ञांनी, तो पाऊस आपल्याला नाही, आपल्यालाच नाही, महाराष्ट्रात कुठेही नाही. बघा, ज्याचा तसा अभ्यास असतो, त्यांनी जो अभ्यास केला आहे किंवा एखाद्या मॉडेलवरती फक्त कलर्स पाहून अंदाज सांगणे, हे जे करता त्यांना त्यांचा हा अंदाज फेल जातो. त्यावरती बरेच काही प्रयोग असतात, त्या प्रयोगांचा अभ्यास करावा लागतो. आणि आता काही पावसाळा नाही, 5 तारखेच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रात डेव्हलप झालं होतं आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस तेव्हाही झाला होता. आणि लगेचच 15 दिवसाच्या आत कुठे लगेच कमी दाब तयार होत नाही, कारण की सध्याच्या कंडिशनला सूर्य हा मकर वृत्ताजवळ गेलेला आहे. समजा आज 16 तारीख आहे, 23 तारखेच्या आसपास सूर्य हा मकर वृत्तावर असतो आणि 24 तारखेपासून 23 तारखेपासून पुन्हा त्याची वाटचाल ही उत्तरायणाकडे लागते आणि उत्तरेकडे जसं जसं येतो तसं तसं कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे सरकत येईल आणि पुन्हा जून महिन्यापासून पुन्हा पावसाला चांगल्या, मेपासून पुन्हा पावसाला सुरुवात होती. असं हे चित्र असतं. हिवाळ्यामध्ये कसं असतं, डिसेंबरला एक पाऊस होतो, कारण पावसाळा जेव्हा संपतो त्याच्यानंतर आपण मागेही सांगितलं होतं 45 दिवसाच्या आसपास पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप होतं, कारण की थोड्या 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 प्रमाणात दाब निर्माण होत असतो, थोडं प्रमाणात वातावरण तापत असतं, त्यामुळे 40-45 दिवसांनी कमी दाब येण्याची शक्यता असते. 15 दिवसात कमी दाब येत नाही याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. अजून 15 दिवस पण झाले नाही तर लगी पुन्हा कमी दाब येणं शक्य नाही. थंडीचं वातावरण आहे, थंडी ही कायम राहणार आहे. 2-3 दिवस थोडेसे नॉर्मल प्रमाणात थंडी कमी होणार आहे, जास्त प्रमाणातही कमी होणार नाही, थंडी कायम आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. जिथे कमी दाब असतो तिथे निंबस ढगांची निर्मिती असते आणि इतरत्र कमी दाबापासून दूरवर सिरस ढगांची, अशा ढगांची निर्मिती असते, तंतुमय ढगांची निर्मिती असते, त्यामुळे तिकडे पाऊस होत नाही. म्हणजे महाराष्ट्रात पाऊस नाही याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. आपले कामे सुरळीत चालू राहू द्या. काय होतं, पाऊस सांगितला म्हणजे काहींचे कांदे काढायला आले की ते कच्चेच काढून घेत्या, म्हणजे कांदा निघायला 15 दिवस बाकी असला तेव्हाच काढल्यावर कांदा पोसत नाही, पाऊस येणार म्हणून कांदा काढून घेत्या लोकं. किंवा दुसरेही कामं असले, बरेच कामं असतात का ते पावसाअभावी खोळंबता किंवा मग आधीच करून घ्यावं लागतं. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे जे कामं चालू आहे ते तसेच चालू राहू द्या. आपण तुम्हाला परफेक्ट हवामान अंदाज देण्याचा प्रयत्न करतो आणि करत राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. आता सध्या कुठेही पाऊस नाही. जानेवारीमध्ये एक पुन्हा WD तयार होणार आहे 8, 9, 10 तारखेच्या आसपास, तेव्हा एक कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप होऊ शकतं, कारण की एक महिना झालेला असेल, 35 दिवस झालेले असेल, त्यानंतर होऊ शकतं. पण त्याचा हा पुढील अंदाज लाँग टर्मचा अंदाज आहे, तो मी व्यवस्थित अभ्यास करून पुन्हा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद. बघा, ज्यांना कोणाला हवामानाविषयी परफेक्ट अंदाज पाहिजे असेल त्यांनी निसर्ग राजा हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर मराठीमध्ये टाईप करा निसर्ग राजा हवामान अंदाज आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला परफेक्ट हवामान अंदाज मिळेल आणि अचूकता आपल्या अंदाजामध्ये पहिल्यापासून आहे, आताही आहे. मी जवळपास 2014लाच यूट्यूब चॅनल खोललं होतं, तेव्हापासूनच अंदाज देणार होतो. पण आपल्या वैयक्तिक काही अडचणींमुळे मी तेव्हा अंदाज देऊ शकलो नाही. गेल्या आपण 2 वर्षापासून अंदाज देतोय आणि आपले अंदाज परफेक्ट निघताय.
ज्यांना आपले अंदाज पटत असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना आवडत नसेल त्यांनी नाही केलं तरी चालेल, आपलं काही हरकत नाही, आपल्याला काही पैसा वगैरे कमवायचा नाही. फक्त आपला जो अंदाज आहे हा परफेक्ट अंदाज देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत, कारण की आपल्याला जे येतं ते त्याचा फायदा आपल्यालाही व्हावा आणि लोकांनाही व्हावा, ही आपली भावना आहे. त्यामुळे आपण अंदाज देणार आहोत. धन्यवाद, धन्यवाद.